नमस्कार मंडळी, चला आज खूप दिवसांनी आपण भेटतोय. आज आपण बनवणार आहोत साधी सोपी पत्ताकोबीची भाजी. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. हा पत्ताकोबी आपण चिरून घेतलेला आहे. इकडं लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची. चला तर मग आपण भाजी घ्यायला तयार करूया. हा चला आपण आता भाजीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी. एक चम्मच जिरं, आता आपण टाकणार आहोत चिरून घेतलेला लसूण. हा घेतला आहे कढीपत्ता. त्याच्यानंतर टाकणार आहोत हिरवी मिरची. ही पत्ताकोबीची साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होते. लसूण छान फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत हा चिरून घेतलेला पत्ताकोबी. असू दे. त्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ.
आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. या भाजीला कसलंही पाणी ओतायचं नाही. भाजी परतून झाली की मंद गॅसवर एक 10 मिनटं झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायची. 10 मिनिटात आपली भाजी तयार. साधी सोपी आणि बनवायला पटकन बनणारी अशी भाजी तयार आहे. आता हिला आपण ते बारीक गॅसवर थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. नमस्कार मंडळी, चला तर आपण आज बनवणार आहोत फोडणीचं वरण. त्यासाठी साहित्य आहे 2 मिरच्या, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर. फोडणीसाठी साहित्य जिरं, मोहरी, हिंग आणि हळद. चला तर मग आपण बनवूया फोडणीचं वरण. फोडणीसाठी तेल ओतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं, हा आपण लसूण ठेचून घेतलेला आहे फोडणीसाठी. आता आपण तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहोत पहिल्यांदा मोहरी, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, थोडंसं हिंग. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हा चेचून घेतलेला लसूण आणि ह्या 2 हिरव्या मिरच्या फोडणीसाठी, कढीपत्त्याची पानं, साधं सुद्धा आपलं मस्तपैकी फोडणीचं वरण. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी हळद. आणि ही आहे तुरीची आणि मुगाची डाळ समप्रमाणात घेतलेली आहे, शिजवून घेतलेली डाळ. त्याच्यामध्ये आपल्याला जसं हवं तसं पाणी ओतून आपण ती या फोडणीमध्ये टाकणार आहोत. वरण आपल्याला किती पातळ हवं आहे तेवढ्या प्रमाणात आपण पाणी ओतून घ्यायचं आहे आणि छान त्याला उकळी येऊ द्यायची. त्याच्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. हे बघा, चवीपुरतं मीठ. आता बघा आपल्या वरणाला आता छान उकळी येणार आहे. उकळी आलं की 5 मिनिटं आपण वरण तसंच उकळून द्यायचं. आता वरून ही जाणार आहे कोथिंबीर. आपलं वरण तयार. हे एकदम साधं सुद्धा आपलं फोडणीचं वरण आहे. भातावर, पोळीसोबत आपण खाऊ शकतो. आता आपण पाहू शकतो आपली ही कोबीची भाजी तयार झालेली आहे शिजवून. खाण्यासाठी ही भाजी आपली आता तयार झालेली आहे. या भाजीला कसलंही पाणी घालत नाही आपण, फक्त वाफेवर ही भाजी शिजते. 5 ते 10 मिनिटात ही भाजी होते. डब्यासाठी पण आपण मुलांना देऊ शकतो. चला तर मग जेवूया. त्याचा हे करू नको.
ही आपली कोबीची भाजी तयार आहे. आणि आज आपण सोमवार आहे, आपला उपवास आहे, म्हणून आपण आज वरणाची पण रेसिपी केलेली आहे. आपलं वरणही बनवून तयार झालेलं आहे. चला तर मंडळी, आपण वरण सर्व करूया. हे आहे आपलं साधं सोपं वरण आणि ही आहे पत्ताकोबीची भाजी. चला तर मग या जेवायला. शुभ बाय बाय, शुभरात्री.